मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. आपल्या देशाची हालत बघा काय झालेली आहे. जे खरेखुरे देशभक्त आहेत त्यांना जेलमध्ये टाकत आहेत आणि जे बलात्कारी आहेत, फ्रॉड करणारे आहे त्यांना वारंवार बेल मिळते आहे. काल sonam wangchuk यांना अटक झाली. काय करत होते sonam wangchuk? sonam wangchuk फक्त आंदोलन करत होते याच्यासाठी की लडाखला भाजपने जे आश्वासन दिलं होतं आणि हा त्यांचा जाहीरनामा आहे ज्याच्यामध्ये त्यांनी प्रॉमिस केलं होतं की आम्ही लडाखला राज्याचा दर्जा देऊ, स्टेटहूड देऊ आणि 6व्या अनुसूचीमध्ये त्या राज्याला घालू. हे आश्वासनं पूर्ण करा हीच त्यांची मागणी होती. याच्यासाठी sonam wangchuk कितीतरी दिवसांपासून लढा देत होते आणि परवाच्या दिवशी लडाखमध्ये, लेहमध्ये जो सगळा हिंसाचार उमळला तो चुकीचाच होता. तर त्याच्यासाठी जे कोणी दोषी असतील ते शोधायचं, त्यांना जेलमध्ये टाकायचं. तर जो माणूस आंदोलनाला बसलेला होता, जो शांततेत उपोषण करत होता, गांधींच्या मार्गाने उपोषण करत होता, त्या माणसाला धरून जेलमध्ये टाकलेला आहे आज. हा माणूस जर का इतर कुठल्याही देशामध्ये जन्मला असताना एवढा सन्मान केला असता, असं म्हणजे इतका सन्मान केला असता, सगळ्या जगामध्ये या माणसाने भारताचं नाव रोशन केलेलं आहे. UN मध्ये यांचं नाव रोशन झालेलं आहे. रेमन मॅगसेसे नावाचा खूप सन्मानाचा समाजसेवेसाठी दिलेला जाणारा आंतरराष्ट्रीय पुरस्कार sonam wangchuk यांना मिळालेला आहे. इतके सगळे आंतरराष्ट्रीय कितीतरी पुरस्कार मिळालेले आहे, कितीतरी पेटंट्स त्यांच्या नावाने आहे आणि इतकं सगळं चांगलं काम करणाऱ्या माणसाला आज अटक केलेली आहे. का आणि कोणत्या याच्या अंतर्गत? तर NSA नावाचा जो कायदा आहे त्याच्या अंतर्गत देशद्रोहाची कारवाई यांच्यावर केलेली आहे. इतके भयंकर गुन्हे लावलेले आहे यांच्यावर की 2 वर्षापर्यंत यांच्यावर ट्रायल सुद्धा होणार नाही आणि या 2 वर्षामध्ये लडाखची सगळी जमीन हे यांचे मित्र उद्योगपतींना वाटून टाकणार.
प्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, नमस्कार। न सिर्फ आपने लद्दाख को यूटी का दर्जा दिया, बल्कि वादा किया कि लद्दाख को छठवें शेड्यूल में संरक्षित करेंगे। हमारी बहुत बड़ी उम्मीद जागी, मगर आने वाले सालों में ये बातचीत गृह मंत्रालय के साथ चलने लगी और वो बिल्कुल धीमे होते होते रुक सी गई। कहा जाता है कि उद्योगपतियों का बहुत दबाव आया और बात यहाँ तक पहुंची कि 2 साल पहले गृह मंत्री अमित शाह जी ने लद्दाख के नेताओं को फटकार लगाते हुए ये कहा कि मैं आपको 6 शेड्यूल नहीं दूंगा, चाहे प्रधानमंत्री खुद लिख के दें, मैं नहीं दूंगा। तो इससे हमें लगता है कि आप शायद देना चाहते थे शुरू से ही, मगर अमित शाह जी को कोई आपत्ति थी। मैं आपसे विनती करूंगा कि आप अमित शाह जी से बोलें, उन्हें समझाएं कि वचन पूरा करना एक आदर्श होता है। रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। ये राम के आदर्श हैं। हम राम के बड़े बड़े मंदिर बनाते हैं, उनके आदर्शों पे भी हमें चलना चाहिए। ये लद्दाख की आशा है आपसे, और उन्हें अपना वचन निभाने में मदद करने के लिए हम आंदोलन चला रहे हैं।
लडाखचा प्रश्न इतका भयंकर आहे आणि तुमच्यापर्यंत किंवा अंधभक्तांपर्यंत जे त्यांच्या मेसेजला व्हॉट्सॲपला जात आहे ना, हे अत्यंत चुकीचं आहे. अनेक लोक म्हणतायत की काय की बाबा ह्याला विकास आवडत नाही. तुम्हाला माहिती असेल जेव्हापासून 370 हटवलं, 370 हटवल्यामुळे 2-3 गोष्टी झाल्या. ते म्हणजे तिथल्या जमिनीवर जो इथल्या आदिवासी लोकांचा हक्क होता लडाखच्या, तो हक्क त्यांचा कुणीही काढून घेऊ शकतं, म्हणजे तिथली जमीन कुणीही विकत घेऊ शकतं. आता अनेकांना वाटलं की 370 हटवल्यामुळे काश्मीरची जमीन कोणी घेऊ शकतं. कोणी घेतल्यावर जमिनी 370 हटवल्याच्या नंतर? फक्त या आपल्या नरेंद्र मोदी यांचे मित्र जे आहेत, अडानी, अंबानी किंवा मोठे मोठे उद्योगपती, हे सगळे किंवा इतर अनेक उद्योगपतींनी इथं जमिनी घेतलेल्या आहेत. तिथं खाणी खणायला सुरुवात केलेली आहे आणि तिथली सगळी जी इकोसिस्टीम आहे, सगळं तिथला निसर्ग जो आहे तो डिस्ट्रॉय व्हायला लागलेला आहे. आणि हे सगळं आपल्या मित्रांना वाचवण्यासाठी म्हणून जो माणूस लडाखच्या लोकांसाठी उभा राहतोय, आंदोलन शांततेच्या मार्गाने करतोय. मागच्या वर्षी याच महिन्यात एक महिना ते लेहवरून दिल्लीपर्यंत पायी त्यांनी कितीतरी लडाखच्या लोकांसोबत पायी दौरा केला होता गांधीजीच्या तिथे येण्यासाठी. त्यांना तिथून काय केलं सरकारने, तर तिथं पोहोचूच दिलं नाही, पोहोचायच्या आत अटक करून घेतली होती. याच्या आधी मार्च 2024 मध्ये ते उपोषणाला बसले होते. सरकारने आश्वासन दिलं आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतो, त्यांनी उपोषण सोडलं. परत ते उपोषणाला बसले सप्टेंबर 2024ला, तेव्हा पण आश्वासन दिलं. आता परत उपोषणाला बसले. अरे तुम्ही सारखे आश्वासनं देणार, ते पूर्ण करणार नाही. इथल्या तरुणांमध्ये बेरोजगारी सर्वोच्च आहे. इथल्या लोकांना स्वतःचं सरकार निवडण्याचा हक्क नाही आहे. इथल्या जमिनी उद्योगपतींच्या घशात जात आहे. इथल्या जमिनी चायना घेत आहे. याच्याविषयी ते सतत आवाज उठवत आहे की अहो चायना जमीन घेत आहे, तुम्ही प्लीज लक्ष द्या.
जमीनें गई हैं हमारी, हमारे जमीनों को बचा नहीं पाए हैं. जब हम ये कह रहे थे कि हम बॉर्डर की तरफ मार्च करेंगे तो कई लोगों ने हमें भी आप देशद्रोही हैं ऐसा कहा. तो मैं कहता हूं, हाँ, हम आह भी भर लें तो हो जाते हैं बदनाम, वो कत्ल भी करें तो चर्चा नहीं होता.
हा चायना बॉयकॉट चायनाचं इथून त्यांनी सुरू केलं होतं की चायनीज प्रोडक्टवर बंदी घाला, तुम्ही घेऊ नका, खरेदी करू नका, जे नरेंद्र मोदी आज सगळीकडे बोलत असतात. आणि ह्या इतका चांगला ज्यांचं नाव सगळीकडे आलेलं आहे, KBC मध्ये ते आले होते, तिथे त्यांनी सांगितलं आपण काय काय केलंय. ज्यांच्यावर 3 इडियट्स नावाचा पिक्चर काढलाय, त्याच्यातला तो आमिर खान जो कॅरेक्टर करतोय रँचोचं, ते कॅरेक्टर ज्यांच्यावरून प्रेरित आहे तो हा माणूस आहे. आणि यांच्यावर आज देशद्रोहाचा गुन्हा लावलेला आहे. ते म्हणाले मी काही घाबरत नाही, तुरुंगामध्ये जाईन. ते म्हणाले की एवढंच राहिलं होतं ते पण करून टाकतो मी. मी तुरुंगात गेलो तर माझ्या देशातला युवक जागा होईल, त्यांना कळेल की काय चाललेलं आहे.
जे 2022 पर्यंत मोदींच्या सपोर्टमध्ये होते सोनम वांगचुक, 2014ला पण त्यांनी मोदींना सपोर्ट केलाय. आतापर्यंत ते सपोर्ट करत आले होते, पण त्यांना आता कळलं त्यांच्यावर आल्यावर. आणि म्हणून मी परत सांगत असते, परत परत सांगते, जेव्हा तो तुमच्यावर आल्यावर तुम्हाला हे कळेल त्याच्या आधी समजून घ्या की यांची विचारधारा ज्या शाळेतून येते, RSS नावाची मनुवादी ब्राह्मणवादी शाळा, यांना या सगळ्या इथल्या जमिनींवर कब्जा, उद्योगपतींना हाताला घ्यायचं, त्यांच्या पैशाच्या बळावर इथल्या इलेक्शन्स लढायच्या, हेच चाललेलं आहे. त्या ध्रुव राठींनी सुद्धा व्हिडिओ बनवला आणि सांगितलं की सगळेजण उभे राहा, I support sonam wangchuk असं स्टेटस टाका, बोला. ते म्हणाले इतकं ध्रुव राठींनी तर छोटा एक व्हिडिओ करून सांगितलं की इतकं सगळं केलेला माणूस आहे आणि त्यांच्यावर अंधभक्त मूर्खासारखे काहीच्या काही बोलत आहे. तुमच्यापर्यंत येत असणारी माहिती खरंच जर समजून घ्या, खोटी आहे. सोनम वांगचुक यांना तुम्ही प्रत्यक्षात ऐका, तुम्हाला कळेल किती प्रामाणिक माणूस आहे, किती तळमळीने हा करतोय. या माणसाने इंडियन आर्मीसाठी एक मोठा तंबू उभारला होता, सोलरवर तो चार्ज होतो आणि आतमध्ये हीट देते. लेह लडाखमध्ये तुम्हाला माहिती असेल -15-16 डिग्री टेम्परेचर असतं. इतक्या मायनस टेम्परेचरमध्ये, इतक्या थंडीत आपले जवान तिथे सीमेवर लढत असतात. तर यांना थोडा आराम मिळावा, ऊब मिळावी म्हणून त्यांनी हे मोठं टेंट उभं केलं की सोलार एनर्जीवर हे चालेल आणि आतमध्ये एकदम उबदारपणा जाणवेल. या माणसांनी शाळा काढली नापास विद्यार्थ्यांसाठी. इथल्या विद्यार्थ्यांना त्यांनी काय काय ट्रेनिंग दिलेलं आहे, इतकं इनोव्हेटिव्ह सगळं जे काय चाललेलं आहे. सायंटिस्ट आहेत ते, एन्व्हायरमेंटलिस्ट आहे, अभ्यासक आहे. जगभरामध्ये यांचा जो प्रयोग आहे, यांच्या वेगवेगळ्या प्रयोगाचं कौतुक झालेलं आहे. जगभरामधले लोक यांना म्हणतात की अहो तुमचे प्रोजेक्ट आम्हाला आमच्या देशात पण करायचे आहे. ज्या माणसांनी या देशाचं नाव रोशन केलेलं आहे आज त्यांना अटक केलेली आहे यांनी. आणि कारण काय देतात तर म्हणे पाकिस्तानशी, तुम्ही कशाला पाकिस्तान कनेक्शन म्हणाल? तो भारत आणि पाकिस्तानची मॅच चाललेली आहे समजा, त्या सूर्यकुमार यादव पाकिस्तानच्या खेळाडूंसोबत हॅट शेक हँड केलेलंच आहे ना. 15 वर्षांनी जर का कोणी म्हटलं की हे बा सूर्यकुमार यादव पाकिस्तानच्या ह्याच्यासोबत शेक हँड करतोय, मंत्र्यासोबत शेक हँड केलेलं आहे त्यांनी, ज्यांनी ॲटम बॉम्ब भारतावर टाकायचा हे केला ना, धमकी दिली, त्याच्यासोबत शेक हँड केलं. उद्या जर कोणी म्हटलं याचं पाकिस्तान कनेक्शन आहे, तुम्ही काय म्हणणार त्याला? कशालाही पाकिस्तान कनेक्शन म्हणायचं. तुम्हाला पाकिस्तान कनेक्शन त्यांचं आज दिसलं? अजून काय सांगतात ते, म्हणे बाहेरच्या देशातून यांना मदत मिळते. बाहेरच्या देशातून यांना कुठलीच इलिगल मदत नाही मिळत आहे. प्रत्येक जी मदत आलेली ती टॅक्स भरलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे बाहेरून फंड नाही आहेत, ज्या बाहेरच्या युनिव्हर्सिटीला आमचा प्रोजेक्ट त्यांच्या तिकडे घ्यावा वाटला त्यांनी आम्हाला मदत म्हणून काही दिलेली आहे आणि ती पण भारताच्या सगळ्या नियमांचं पालन करून टॅक्स भरून.
आणि त्यांनी ते सगळे कागदपत्रही दाखवले की हे बघा, हे टॅक्स भरलेला आहे. कशाला फॉरेन फंडिंग नका म्हणू. भारतातल्या कितीतरी लोकांचे पोरं बाहेरच्या देशात राहतात, ते तिकडून डॉलरमध्ये पैसा पाठवतात. याला तुम्ही फॉरेन फंडिंग म्हणणार का? पण उगा अंधभक्तांना खुश करण्यासाठी फॉरेन फंडिंग, देशद्रोही. अरे ज्या समाजामध्ये चांगल्या प्रामाणिक लोकांना हे असं त्यांची खिल्ली उडवली जाते आणि त्यांना असं जेलमध्ये टाकलं जातं ना, समाज बरबादीला लागत असतो. आपल्यालाही आपल्या देशाचं असं होऊ द्यायचं आहे का, हे आपण समजून घेतलं पाहिजे. I support sonam wangchuk खरोखर बोललाय ध्रुव राठी. आपण सगळ्यांनी, प्रत्येकाने निदान स्टेटसला इतकं तर टाकलंच पाहिजे लिहून, I support sonam wangchuk. या देशाला आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांना जर का आपल्याला चांगले दिवस आणायचे असतील तर आज या प्रत्येक गोष्टीवर बोलायला पाहिजे. आज तुम्ही म्हणाल की सोनम माझ्यापर्यंत ते आले नाही म्हणून मी सोनम वांगचुकवर कशाला बोलू. ती एक कविता फार फेमस आहे, तुम्हाला माहिती असेल, की पहिल्यांदा त्यांनी कम्युनिस्टांना धरलं, झोडपलं. मी काहीच बोललो नाही कारण मी कम्युनिस्ट नव्हतो. नंतर त्यांनी दलितांच्या विरोधात ते बोलले, मी काहीच बोललो नाही कारण मी दलित नव्हतो. नंतर ते आले जूनच्या विरोधात, मी काहीच बोललो नाही कारण मी जू नव्हतो. आणि जेव्हा नंतर ते सगळ्या शेवटी माझ्यावर आले, पण माझ्यासाठी बोलायला कोणीच नव्हतं. ही वेळ तुमच्यावर येऊ देऊ नका. सोनम वांगचुक हे तिथल्या जनतेसाठी उभे राहिलेले आहे. आज तिथली प्रत्येक जनता म्हणते आम्हाला राज्याचा दर्जा हवा आहे, आम्हाला 6th शेड्यूलमध्ये टाका आहे. आणि हे तुम्हीच वादे केलेले आहेत, तुमचेच वादे ते आठवण करून देत आहे. तुम्ही म्हणता त्यांनी दहशत, ते काय, फक्त त्यांनी बोलताना एवढं म्हटलं की इथल्या तरुणांचा रोष व्यक्त झाला आणि मी याला सपोर्ट करत नाही, ही सगळी हिंसा त्यांनी केली, चुकीचं झालंय, खूप वाईट आहे. ते म्हटले काळा दिवस आहे की अशा प्रकारे हिंसा झाली, जाळपोळ झाली, काही तरुण त्याच्यामध्ये गेले, गोळीबार झाला, आपले इथले जवान पण पोलीस सुद्धा घायाळ झालेले आहेत. हे सगळ्या गोष्टीचा त्यांनी निषेधच केलेला आहे. पण ते म्हटले की अहो इथले लोक खरंच खूप त्रासात आहे आणि खरंच खूप ह्याच्यामध्ये आहे, ते रागामध्ये आहे. इथलं जेनझी तरुण हा रागात आहे कारण की तो बेरोजगार आहे, हे फक्त त्यांचं वाक्य होतं. जेनझी म्हणणं हे वाईट आहे. आज ज्या पण व्यक्ती 97 नंतर जन्म झालेला आहे, ज्यांचा 1997 नंतर ज्यांचा जन्म झाला ते सगळे जेनझी आहे. उद्या जर तुम्ही म्हणाल मी जेनझी आहे, याचा अर्थ तुम्ही देशद्रोही होता, याचा अर्थ तुम्ही दहशतवादी होता. हे काय चाललेलं आहे हे समजून घेतलं पाहिजे, याच्याविषयी बोललं पाहिजे. प्रत्येकाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अजून एक, ह्यांनी कॉंग्रेसच्या विरोधामध्ये हे केलं. त्यांना सांगायचं होतं की हे जे काही लडाखमध्ये हिंसा झाली ती कॉंग्रेसने केली, असं सांगायचा प्रयत्न केला होता. त्याच्यात त्यांनी एका माणसाचा फोटो जो व्हायरल होतोय हे दाखवत आहेत की काय तर म्हणे स्टँजिंग सेंगपो नावाचा कॉंग्रेसचा कार्यकर्ता आहे, त्यांनी ही हिंसा भडकवली म्हणून एक फोटो व्हायरल करतात. त्या संबित पात्राने प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यातही दाखवला फोटो.
आणि नंतर त्याचे फॅक्ट चेक केलंय जुबेरने अल्ट न्यूजच्या, तेव्हा लक्षात आलं की अरे नाही, असं नाही झालेलं आहे. तो कॉंग्रेसचा कार्यकर्ता नाही आहे, तो कॉंग्रेसचा कार्यकर्ता वेगळा आहे आणि हा माणूस ज्याच्या हातामध्ये रॉड दिसतो तो वेगळा आहे. तेव्हा मग भाजपने त्या प्रेस कॉन्फरन्समधला तो व्हिडिओ काढून टाकला संबित पात्राचा, ज्याच्यात तो दाखवतोय फोटो. पण व्हिडिओ काढून टाकला, पण बातम्यांमध्ये तर नाव अजून पण आहे आणि लोक त्याच्यावर बोलत आहे. अंधभक्त तर त्याच्यावरच बोलत आहेत अजूनही. बघा म्हणा, शोधून दाखवा आम्हाला तो व्हिडिओ सापडला तर प्रेस कॉन्फरन्सला भाजपच्या याच्यावर. तर अशा प्रकारे खोटं बोललं तर निदान नाही आमचं हे चुकीचं होतं एवढं पण यांना सांगायची हे नाही आहे. या देशाला खरंच वाचवायची गरज आहे. हा देश चुकीच्या मार्गाने चाललेला आहे. आज आपण आत्ता बोललो नाही ना, पुढच्या पिढ्या आणि खास करून बहुजनांच्या पिढ्या, या शेतकऱ्यांना तर ते मदत देतच नाही आहे. शाळा बंद करतायत, तुम्हाला नोकरी मिळणार नाही, दोन वेळच्या खायची तुम्ही अधिकारी आहात त्याच्यासाठी ते राशन देत आहेत. वरण भात रोज सकाळ संध्याकाळ खायचं आणि यांचं उदो उदो करायचं, that's it. बाकीच्या वरच्या नोकऱ्या यांनी सगळ्या आपल्या अंधभक्तांना, आपल्या खास लोकांना आणि आपल्या एका जातीतल्या लोकांना देऊन दिलेल्या आहे. हे होऊ द्यायचं नसेल तर आज बोललं पाहिजे. आणि sonam wangchuk म्हणतात, हे बघा इतकं सोपं नाहीये या देशाला हुकुमशाह करणं. माझ्यासारखे तुमच्यासारखे अनेक लोक बोलत राहतील आणि बोलत राहीलच पाहिजे. यांचे स्वप्न आपल्याला, यांचं हे काळं स्वप्नच असलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. तर आज इथे थांबतेच. Thank you so much. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता.